एक मिनिट ऐका.
एकशे एकोणसाठ लोक जरी इथे एका वेळी येतो म्हटले तर शक्य होणार नाही.
नाही नाही नाही, एकूण एका तर कुणाचाच मेळ नाही साहेब. प्रत्येकाला कुणावर भरोसा नाहीये.
ज्यांना पाहिजे त्यांनी वेळ मागा.
हे ऐका,
मग शासनाने दिलाय का तो? गव्हर्नमेंट ठरवलाय का?
मी काय म्हटलं मी काय म्हटलं
निवडणूक आयोगाने ठरवलाय का?
आम्ही पत्र दिलं, पत्र दिलं साहेब.
बघा, मी काय म्हटलं बघा, मी काय म्हटलं, तुम्हाला ज्यांना बदल पाहिजे असेल बदल पाहिजे असेल
इकडे ऐका, आता माझं ऐका. कुणी बोलला का सगळ्यात? हा,
येस.
त्यांनी लेखी अर्ज कार्यालयीन वेळेत करा आणि त्याच्यावर मी माझा निर्णय देतो, त्याच्यावर निर्णय देतो.
लेखी अर्ज दिलाय साहेब, दिला आहे. ऐका ना, दिला आहे, त्याच्यावर निर्णय द्या.
हो.
आ- तुम्ही ऐका ना, आम्हाला चोवीस तास निगराणी करायची आहे, पण तुम्ही आम्हाला ती आम्हाला.
डोके चालले बसते.
असेल त्यांनी आर ओ कार्यालयाची परवानगी घ्यावी. तो ती परवानगी कार्यालयीन वेळेत आपल्याला मुभा दिली जाईल. ती माझ्याकडून तुम्हाला टाइम दिलेला आहे, त्यावेळेत ऐंशी मिनिटात तुम्ही कधी पण येऊन बघावं आणि जावं.
नाही साहेब, ऐका ना, ऐका ना, आम्हाला तसं नाही, आम्हाला इथं चोवीस तास आम्हाला बसायची व्यवस्था करा.
त्यांना गरजच नाही ना.
ऐका, मागणी दिली ना, मागणी दिली ना, आता पत्र दिले ना, तुम्ही ठरवा.
मागणी करा, तो आपण आपण मागणी करा. मी द्यायचं नाही द्यायचं मी उद्या निश्चित करतो.
हा ऐका, आम्ही मागणी केली, तुम्हाला दिली, तुम्ही आम्हाला त्याचं उत्तर द्या त्या
तुम्ही मागणी हा त्या उत्तर देतो मी.
मग ऐंशी नाही नाही ऐंशी मिनिट हे कुठल्या कॅटेगरी, कुठल्या कुठल्या कुठल्या
पत्रानं. आणि कुठल्या कॅटेगरी ऐका ना, प्रत्येक
चोवीस
नॉर्म्स नुसार आहे?
जण वेगवेगळं.
तास आहेत आपले,
ऐका,
नॉर्म्स कुठला नॉर्म्स आहे त्याचा?
चोवीस तास आहेत,
रूल्स कोणता आहे तो?
नाही नाही,
चोवीस तास आहेत.
नियम कोणता आहे?
आणि पुन्हा काय केलंस मध्ये?
निवडणूक आयोगाचा कोणता?
नियम तेच सांगतोय ना, नियम सांगतोय.
अहो
हे नियम बनवणार तुम्ही कसं काय बनवला साहेब?
एकाने जर इथं मला एकशे एकोण,
ऐंशी ऐंशी मिनिटाचा नियम
काय झाला इथं पुण्यामध्ये?
मी तेच सांगतोय ना,
असा कसं काय क्रिएट केला तुम्ही?
हो का साहेब, तुम्हाला एक
विरोधात आहे कोण?
मी जबाबदारीने
आपल्या थांबा,
हा
बोलतोय.
आपण जाऊन बसणार आहेत.
एक एक मिनिट ऐका.
एकशे एकोणसाठ लोक जर इथे एका
हा
नाही नाही नाही, एकूण एखादं कुणाचाच मेळ नाही साहेब, प्रत्येकाला कुणावर भरोसा नाहीये.
वेळी येतो म्हटले तर शक्य होणार नाही. ज्यांना पाहिजे त्यांनी वेळ मागा.
हे ऐका,
मग शासनाने दिलाय का तो? गव्हर्नमेंट ठरवलाय का?
मी काय म्हटलं, मी काय म्हटलं
निवडणूक आयोगाने ठरवलाय का?
आम्ही पत्र दिलं, पत्र दिलं साहेब.
बघा, मी काय म्हटलं बघा,
अहो थांबा थांबा.
इकडे ऐका, आता माझं ऐका.
मी काय म्हटलं, तुम्हाला ज्यांना बदल पाहिजे असेल बदल पाहिजे असेल
कुणी बोलला का सगळ्यात? हा,
येस.
त्यांनी लेखी अर्ज कार्यालयीन वेळेत करा आणि त्याच्यावर मी माझा निर्णय देतो, त्याच्यावर निर्णय देतो.
लेखी अर्ज दिलाय साहेब, दिला आहे. ऐका ना, दिला आहे, त्याच्यावर निर्णय द्या.
हो
तुम्ही ऐका ना, आम्हाला चोवीस तास निगराणी करायची आहे, पण तुम्ही आम्हाला ती आम्हाला पाहायचंय, आम्हाला कुणावरही भरोसा नाही.
बिलकुल.
ऐका, आणि आम्हाला समजा मी चाळीस मिनिट ऐंशी मिनिट थांबणार, आणि ह्या ऐंशी मिनिट आणि ह्या ऐंशी मिनिट म्हणल्यास आमचं ऐका ना,
मी माझ्याकडून दिलाय वेळ. तुम्हाला ज्यांना ज्यांना बदल पाहिजे आहे, ज्यांना अधिक मी लिहिताना लिहिले माझ्या आदेशामध्ये, माझा आदेश वाचून दाखवू का गाडेकर?
मला चोवीस तास मी दिले ऐका, आणि मला शिफ्ट वाईज साहेब ऐका ना, तुमचं नका हो, माझं पत्र बघा ना,
बरं, तिथं साहेब साहेब तिथं चोवीस तास हे सीसीटीव्ही कॅमेरे सार्वजनिक करावे.
एक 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 हे वाचून दाखव
इथल्या सार्वजनिक करा
सार्वजनिक करा, मग आम्हाला इथं
बरं, वाचून दाखव,
सीसीटीव्ही कॅमेरे.
थांबायची जरूरत नाही, सार्वजनिक करा
आदेश वाचून दाखवा जरा एक
सीसीटीव्ही कॅमेरे सार्वजनिक करा, सरळ परळीकरांना बघू दे ते कॅमेरे चोवीस तास बघतील ते.
साहेब. तुमच्या मनावर हे चालणार नाही.
एक मी माझा चष्मा आणला नाही.
आम्हाला ऐका, आमचा ऐका, आमचा अधिकार आहे.
हो तुमचं थांबा, ऐका तरी मी काय लिहिलंय ऐका,
हा,
तुम्ही ऐका ना, वाचून तर ते वाचून
त्याच्यात तुम्हाला बदल पाहिजे करू आपण, थांबा.
मग पत्र दिलं ना साहेब, हे कशाला वाचायचं?
सांगतायत तिथं ऐका ना.
आम्ही पत्र दिलं ना तुम्हाला. अजून तेच का?